नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काय बनवले नाहीत, आज दिवसभर वेळच नाही भेटला. कामात पण खूप काम होतं, आज जास्त काम होतं, पण कामात बनवत असते असं एखादा थोडं दहा पाच मिनटं वेळ भेटला आणि जेवायला सुटल्याच्या नंतर बनवते, पण आज बनवलेच नाहीत. आज कंटाळा पण आला होता आणि थोडे टेन्शनमध्ये पण होते, मग व्हिडिओ बनवायचा काही मूडच नव्हता आज. तर आज काम आता काम आवरलं घरातलं सगळं, बसले. पोरांना म्हणलं बसा तुम्ही, मी बनवते व्हिडिओ. टॅरेसला येऊन बसले, पाऊस नाही ना आता, नाही तर पाऊस असल्याच्या नंतर ब बसता पण येत नाही टॅरेसला, लय गरम हे होतं, मग पाऊस लागतो इथं. बसले होते निवांत येऊन. तर भावांना कसं असतं, आपण जर कोणाला पैसे दिले की आप कोणी मदत मागितली आपल्याला आणि पैसे दिले आपण, तर एक वायदेला त्या व्यक्तीकडून आपण घेणं नाही झालं किंवा त्यांनी नाही दिले आपल्याला, तर कधी अडवून धरू नका त्यांना. पैशाचा व्यवहार आहे, आज येतो उद्या जातो असं होतं. पैसा हा खूप कठीण आहे, सक्कं तोडतो पैसा. पैसा म्हणजे काही लई चांगली गोष्ट नाही, वाईट पण तेवढीच आहे आणि चांगली पण तेवढीच आहे. पैशाने सक्कं नातं तुटल्या जातं, त्याच्यासाठी ना पैशाचा व्यवहार जास्त येतील तर करायचाच नाही जास्त. आपल्याकडं असेल तर कोणाला द्यायचे आणि नसेल, मन नसेल देण्याचं तर नाही द्यायचे, आणि दिले ना तर त्या व्यक्तीला असं अडवून नाही धरायचं. असाच थोडासा व्यवहार झाला होता पैशाचा माझ्याकडून. पण कसं असतं, परिस्थिती सांगून येत नाही, परिस्थिती माणसावर येते ना, सांगून येत नाही. किती जरी आपलेपण असलं ना, आपलं जवळचं माणूस असलं ना, आणि त्याचे चार पैसे आपल्याकडे असले ना, तिथं वाईटपणा येतो. टायमाला जर तो पैसा गेला नाही तर वाईटपणा येणार, शंभर टक्के वाईटपणा येणार तिथं. त्याच्यासाठी मी ना मैत्रीमध्ये पैशाचा व्यवहार कधीच करीत नाही. खास शक्यतो जास्त कोणाकोण मैत्री करीत नाही आणि पैशाचा व्यवहार मैत्रीमध्ये कधीच करू नये. आपल्याच्याने टायमाला देणं होत नाही तर. आणि अगर केली कोणाला मदत ना, तर त्यांना बोलून दाखवू नये. तुम्ही मदत करता त्यांना मान्य आहे, पण कधी बोलून दाखवू नका की तुझ्या वेळेत मी तुला दिलं होतं, माझे तुझ्यावर उपकार आहेत. माणूस खचल्या जातो समोरच. पण ते ज्या व्यक्तीने घेतलेत ह्यांना माहीत असतं की माझ्या नाही त्या वेळामध्ये हे समोरचे मला उभे राहिले होते माझ्या वेळेमध्ये. पण आपण त्यांना टोर्चर करून बोलत राहणं हे खूप चुकीचं. आपल्याकडे चार पैसे असले म्हणून आपण काही पण पावरमध्ये नाही बोलू शकत. पण तसं पण नाही म्हणू शकत, ज्याचा त्याचा स्वभाव असतो, काय असतं, पैसा बोलतो माणसाचा.
पैसा सक्क तोडितो. पैशाचा व्यवहार आणि पैसा वाईट तेवढा आणि चांगला. पैसा हवा पण आहे नाही पण आहे. हां, पैशाने सक्क सक्क नातं तुटल्या जातं, तर मित्रमैत्रिणीचं नातं तर लांबच राहिलं. त्याच्यासाठी ना माझी कशी परिस्थिती असो, सुखी दुखी आपलं घरामध्ये. आता कोणाकोण पैसे फर्स्ट टाईम मी कोणाकोण तरी घेतले होते आणि कारण होतं त्याचं की माझ्या नवऱ्याची तब्येत ठीक नसते, मधून मधून त्यांची तब्येत ठीक नसते, त्याच्यासाठी घेतले होते. पण सकाळपासून फोन आले ते दोनदा, तर मी संध्याकाळपर्यंत व्यवहार मिटवला. पण ते काय समोरची व्यक्ती मला काय बोलली नाही, असं काय म्हणले नाहीत ते. पण आपण पण त्यांनी आपल्याला टाईम दिला आहे, तर ते टाईम मला नाही जरी देणं झालं तर एक दिवस दोन दिवस लेट होतंच माणसाकडून. पण कधी कोणाला ना असं टॉर्चर करून वाईट पैशामुळं नाही बोलावं. हे कसं असतं, गरीब परिस्थिती ना मोठे लोक थोडे समजून घेत नाहीत. ज्यांनी दिवस काढलेत ना त्यांना माहिती असतं. आणि तशा दिवसातून मी पार पडलेली, खूप दिवस काढले. एक एक दोन दोन रुपयासाठी तरसायचे. आणि जास्त दिवस नाही, आता हे चार पाच वर्षाच्या ह्याच्यातच दवाखान्यासाठी, घर खर्चासाठी नाही, दवाखान्यासाठी खूप दिवस काढले पैशाने. आता थोडंसं इकून तिकून मुलगा कामाला जातोय ना, थोडं ठीक आहे, लेवलमध्ये चाललंय जरा. पण पैशाने ना खरंच लय वाईटपणा येतो. आणि ज्या टायमाला आपल्याकडं नसतं ना त्या टायमाला दुसऱ्याकडं पण नसतं. आणि आपला स्वभाव असा आहे ना, आपल्याकडं असलं की माझ्याकडं असलं ना, माझ्याकडं भले दहा रुपये असले ना तरी मी हा म्हणणार. आणि लोकांचं कसं असतं, असून नाही म्हणतात. अरे आपल्या घरात लक्ष्मी आहे आणि एखाद्याला खरोखर गरज आहे की एखाद्याचा जीव वाचत असेल तर काय ते चार पैशाकडे बघतात. एखादा उपाशी बसत असेल तर जर घर चालत असेल आणि तुम्ही असून नाही म्हणत असेल तर काय फायदा. मला सकाळी ना थोडंसं मनाला ना वाईट वाटलं जरासं सकाळी, पण जाऊ दे, काय असतं माणसाचा पैसा बोलतो, पैसा बोलतो. इथनं पुढं ना असं ठरवलं नको कोणाकोण, दवाखाना असो काही असो, कोणाकोण घेणं पण ना चुकीची गोष्ट आहे. पण कोणाकोण घेतलं ना तुम्हाला पण मी सांगते, कधी समोरच्या व्यक्तीलाच ना कात्रीत धरू नका आणि जिथं दिसन तिथं अडवू नका. आणि आपण केलेले उपकार त्यांच्यावरती ही त्यांना तुम्ही दाखवून देऊ नका. समोरच्या व्यक्तीला माहिती असतं माझ्या ह्यांचे उपकार आहेत, हे तुम्ही तुमच्या तोंडातून शब्द निघू देऊ नका तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला ना खरंच कमेंटमध्ये सांगा की मी काही चुकीचं बोलले का.